Welcome back to my channel. हां, आज मला दुसरे व्हिडिओ एडिट करायला टाईमच भेटला नाही, कारण माझं खूप जास्त डोकं दुखत होतं दिवसभर, त्याच्यामुळे काय मला आज मोबाईलच बघू वाटला नाही. तर म्हटलं चला आज हा छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करूया. आज आस्था मॅडम आमच्या गेल्या होत्या फिरायला, तर कुठे गेल्या होता बघा, गाडी आलेली आहे. <laughs> आस्थासाठी होतं सरप्राईज, तिच्या चॉईसने जाणायचं होतं, पण खूप दिवस झालं ती वाट पाहत होती, तर फायनली तो दिवस आलेला आहे आज. तर बघूया काय आहे सरप्राईज तिचं.
कुठं आहे? हां, काय आहे? नाही जा की आज जा. कुणाला सायकल आणली? तुला? थांब थांब एक मिनिट. हा, कुणाची सायकल? अयो,
जरा खरंच चालू आता.
चला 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 चला. आजोबा आहेत खॉटवर बसले तिथं. चला, येते का चालवायला असताला? <laughs> किती खुश झाले बघा ही. बघू. अयो, काय खरं नाही आता. चालवते ती, सोड, धडकते सायकलला आता. <laughs> काय खरं नाही बाबा. <laughs> बघू, आपण काकींना पाठवायचं. बघू बघू बघ, इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडं. अहो दादान पण घेतली सायकल. हा चला, आजोबांना दाखवायला. चला चला चला, घे.
चल घे तिकडं. असता आता
खडीवरनं सरकत नसल.
नाही सरकते की, पण तिला पुढं नेलं येत नाही, पाय नेत मारायचं.
अच्छा, घे की पाठी मागणं मग. धर की तू तिला, धर तिला तिकडे घेस तर. आहा, आजोबांकड
हा, ए चल तिकडं.
गोडाऊन मध्ये चांगलीच खेळायली ते. इकडे खडीवर हे होते वाटतं. इकडे इकडे आरव, आजोबांकड ब्लॉकवर
आरव दादाला सायकल आहे, आता आयुषला पण सायकल घेतली आहे, म्हणून तर काय विचारायचंच नाही.
चालव की.
आस्थाचा खूप जास्त कालवा होता की मला सायकल घ्यायचे पप्पा, मला सायकल घ्यायचे.
आ
तर चला आज फायनली हे घेऊन आलेत. पप्पांना झाले खूप जास्त प्रॉफिट, <laughs> त्याच्यामुळे पप्पा खूप खुश आहेत. <laughs> आणि म्हटले माझ्या लक्ष्मीला खुश करायचं आहे मला, म्हणून तिला घेऊन तिच्यासाठी जाऊन सायकल घेऊन आलेत. <laughs>
ओय <laughs> आ, हाय.
नाही, दाबी, ही दाब की.
पडायचं नाही खाली बर का, पलीकडे न्यायचं नाही हा, टेबलकडे जायचं नाही.
तिला सांगा ना, थांबवत थांबवायची असली तर.
अजून ते समजत नाही, आता हळूहळू समजेल ना. हा पिल्लू जरा साईडला सरक.
सुरमई आणले, हे फ्राय करायसाठी मॅरिनेट करून ठेवले, हे भाजीचे पीस काढले आणि इथं माझी भाजीची तयारी चालू आहे.
मम्मा का बनवताय?
फिश फिश
होय, डोक्याला काय लागले?
डोकं दुखायला लागले माझं
होय.
म्हणून बांधले. आजी तिकडे काढायला लागले. आणि इकडं बघू.
आणि इथं चालू आहे माझी भाजीची तयारी. डोकं खूप जास्त दुखत होतं दिवसभर की काही विचारूच नका. आणि शेवटी जेव्हा मी असं बांधलं होतं रुमालना त्यावेळेस जरा थोडं मला ठीक वाटत होतं, तरी आत्तींकडून तेल वगैरे लावून घेतलं होतं. पण म्हटलं चला आता, म्हटलं फिश आणलेच आहेत तर बनवायचे आहेत <laughs> त्याच्यामुळे लागले तयारीला.
खेळा जाऊ जाऊ, आजकाल रडवायचं नाही बघ. हो बॅग ही आताच भरून ठेवा.
मम्मा गावली डायरी काय ते बँक काय राहिली ते
सापडली ना.
आणि इथं आता भाजीचा मसाला तयार झालेला आहे माझा भाजून. पण काय झालं, तेल गरम जास्त झालं होतं आणि मला फिश फक्त असे तेलात अगोदर थोडेसे फ्राय करून घ्यायचे होते भाजीसाठी, पण थोडेसे लालच झाले <laughs> साईडच्या त्याच्या ज्या फिशच्या ज्या कडा होत्या ना त्या फक्त लाल झाल्या. तसं तुम्हाला म्हटलं तसं डोकं दुखत होतं त्याच्यामुळे माझं काही पूर्ण लक्ष नव्हतं. पण बाकी काय भाजी मस्त बनली होती. <laughs> फक्त पीस तेवढे थोडेसे लालसर झाले होते, तुम्हाला दिसत आहेत पण बघा साईडनं कडनी कडनी. <laughs> आणि इथं बघा असा झणझणीत रस्सा बनवला आणि इकडं फ्राय करायचे चालू आहेत माझे. चला आता पटपट आवरून घेते. मामाही बसलेत जेवायला आणि आता आम्ही आवरून घेणार आणि पटकन जेवायला बसणार. खूप दिवसानंतर आज फिश खायचे आहेत <laughs> तर भरपूर एक्सायटेड आहे. तर चला भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.